रविवारचा दिवस होता. मनोहर आजोबा आपल्या मुलांची भेटायला येतील म्हणून वाट बघत होते. त्यांना आठ दिवस झाले होते एका आश्रमात त्यांना ठेवलं होतं. त्यांचा नाश्ता झाला होता आणि सकाळच्या गोळ्या देखील घेऊन झाल्या. एरवी ते टीव्ही पाहायचे, पण यावेळेला तब्येत बरी नसल्यामुळे झोपले होते. त्यांना बीपी वगैरे सोडून कुठलाही आजार नव्हता. परंतु वय झालं की शरीराच्या तक्रारी सुरूच असतात. तेही त्याकडे दुर्लक्ष करून आलेला दिवस छान जगत होते. एक नव्वदी पार केलेले आजोबा. ते एका आश्रमात राहत होते. त्यांनी आयुष्यभर खूप कष्ट केले. त्यांना गव्हर्नमेंट सर्व्हिस होती. त्या काळी फार पगार नव्हता, पण आजोबांनी त्यांच्या तिन्ही मुलांना खूप शिकवलं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. त्यांची दोन्ही मुले प्रकाश आणि आनंद दोघेही इंजिनियर होते. मुलगीही चांगल्या पोस्टवर कंपनीत मॅनेजर होती. तिघेही सेटल होते. ते शहरात राहत होते. पण आजोबांना आता घरी एकटं ठेवणं योग्य नव्हतं, कारण दोन्ही मुले आणि सुनाही जॉबमुळे बिझी राहत. मुले शाळेत जात होती. आजोबांना घरी एकटंच राहावं लागे. त्यांना मेडिसिन आणि इतर काही गोष्टी हव्या असतील तर त्यांना वेळेवर मिळाव्यात म्हणून मुलांनी त्यांना आश्रमात ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यांचं मन सुरुवातीला तयारच नव्हतं, पण त्यांच्या मिसेस गेल्यानंतर ते खूप एकटे पडले. त्यांना आश्रमात जायच्या आधी मुलगी कल्पना यांनी भेटली आणि दोन दिवस त्यांच्यासोबत राहिली. काय हवं नको ते सगळं तिने घेऊन दिलं. बाकी आजोबांना तर पेन्शन मिळतच होती. ते कधीही मुलांना एक रुपयाही मागत नव्हते. एक बिझी लाईफमुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला कुणाला वेळ नव्हता. कारण प्रत्येकाला आपापली स्वप्ने पूर्ण करायची असतात, संसार असतो, यात ते गुरफटले जातात. मग आजोबांची घरची स्थितीही अशीच होती. मग त्यांनीही मनाची तयारी केली की आपण आश्रमात जायचं आणि तिथेच समवयस्क लोकांसोबत छान राहिलेलं आयुष्य आनंदाने जगायचं. आता आपलं काहीही होवो, आपण या घरी कधीच परत यायचं नाही, असा आजोबांनी निर्णय घेतला. आजोबांनी काही मागितलं तर सूनबाई म्हणायच्या, का ओ बाबा, तुम्हाला देईपर्यंत धीर नाही निघत? काम असतात महत्त्वाची, मध्येच असं उठता येत नाही. तेव्हा आजोबा समजून घ्यायचे, काही बोलत नव्हते. त्यानंतर त्यांना प्रत्येक गोष्ट मागितली तर असंच ऐकवलं जायचं. सून आणि मुलगा दिवसभर नोकरी करायचे. नातवांशी त्यांना बोलावं म्हटलं तर त्यांना त्यांचा अभ्यास असायचा, क्लासेस असायचे. कधी कुणी समवयस्क मित्र भेटला तर गप्पा मारायचे, पण त्यांना करमतच नसत. कुणीही त्यांच्याशी बोलायला तयार नव्हतं. येणारा दिवस ते ढकलत होते.
म्हणून त्यांना आश्रमामध्ये ठेवण्यात आलं. त्यांनी आश्रमालाच आपलं घर समजलं. त्यांना खूप आनंद झाला. त्यांच्यासारखी अनेक लोक त्यांना भेटत गेली. समवयस्क पण भेटले. गप्पा गोष्टी करू लागले. ते तिथे रमून गेले. छान मजेत दिवस चालले होते त्यांचे. तिथला स्टाफ खूप छान काळजी घेत होता त्यांची. त्यामुळे त्या आजोबांचे दिवस छान जात होते. तेही मजेत. अजून अधूनमधून मुले भेटायला येत. कधी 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 ते आजोबा आजारी पडायचे. वयोमानाप्रमाणे पण ते लगेच बरे पण व्हायचे. त्यांचा सगळा खर्च त्यांच्या पेन्शनमधूनच करण्यात येई. पण त्यांना कधी काही झालं, त्रास झाला तर स्टाफ किंवा डॉक्टर घरच्यांना फोन करून कळवायचे. तर त्या मुलांना त्यांचा राग यायचा. त्यांच्याजवळ वेळ नसायचा. घरातही सगळं बघावं लागायचं. मुलगीही तिच्या संसारात आणि जॉबमध्ये बिझी होती. आजोबा खूप समजदार होते. ते कुणी भेटायला आले नाही तरी समजून घ्यायचे. त्यांची सर्वांशी मैत्री झाली होती. स्टाफला ते खूप हसवायचे. म्हणून प्रत्येकालाच त्यांचा लळा होता. ते सर्वांनाच आवडायचे. असे अनेक दिवस असेच चाललं. ते थोडे आजारी होते. अशक्तपणा जाणवत होता. म्हणून आपल्या मुलाची ते वाट बघत होते. ते महिना झाला होता त्यांना भेटायला आले नव्हते. त्या दिवशी आजारी असताना ते झोपले होते. त्यांना आपल्या मुलाचा आवाज कानी पडला. त्यांच्या मनाला धीर आला. त्यांना छान वाटलं. आपला माणूस आपल्यासोबत असला की कुठलाही आजार असू देत, एक आधार मिळतो, लढण्याची ताकद मिळते. त्याच दिवशी थोड्या वेळाने त्यांच्या खोलीशेजारी त्यांना एक बडबड ऐकू येत होती. ते गाढ झोपून गेले होते, परंतु पुसटसा आवाज येत होता. ते दुसरे तिसरे कुणी नसून त्या आजोबांचा मोठा मुलगा आणि सूनबाई होत्या. डॉक्टर आणि नर्सला ते बोलत होते, अहो त्यांना बरं नाही आहे. तुम्ही त्यांची ट्रीटमेंट करता, काळजी घेता, हे सगळं ठीक आहे. पण त्यांचंही आता नव्वदीच्या पुढे वय गेलं आहे. कशाला तुम्ही जास्त ट्रीटमेंट करत बसता? त्यांचं कशाला आयुष्य वाढवता? यात आरामचा आमचाही वेळ जातो. मुंबईवरून पुण्याला येणं आणि त्यात आम्ही सगळेच नोकरी करतो. आम्हालाही फारसा वेळ नसतो डॉक्टर. डॉक्टर आणि नर्स शांतपणे ऐकून घेऊन त्यांना व्यवस्थित समजावून सांगत होते. पण ते लोक त्यांचं म्हणणं मांडत होते. त्यांचं म्हणणं होतं की थांबवा आता हे सगळं. या सगळ्यात पैसा जातो आणि आम्हालाही वेळ नसतो. ते आजोबा इतके दिवस छान जगले, आता पुन्हा त्यांचं आयुष्य कशाला वाढवता? एवढी ट्रीटमेंट का करायची? त्यांचं वय झालं ना आता. पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्हाला बाबांची ट्रीटमेंट नसेल करायची तर राहू द्या. कारण कुणाही व्यक्तीला काही त्रास होत असेल तर आम्हाला ट्रीटमेंट ही द्यावीच लागते. ही ट्रीटमेंट अर्धा वेळ सोडता येत नाही.
आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. तुम्हाला भेटायला यायला वेळ नसेल तर आमचा स्टाफ त्यांची छान काळजी घेतो. जरा तुम्हीही समजून घ्या ना, त्यांचंही वय झालं आहे म्हणजे त्यांनी यापुढे जगूच नये का? आणि आपण त्यांना असं मरणाच्या दारात सोडणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला? आणि ट्रीटमेंटसाठी फार थोडीच पैसे लागत होते. फक्त I V injection आणि काही मेडिसिन एवढंच त्यांच्या गरजेचं आहे. त्यावरून तुम्ही एवढे बोलत आहात. तसं नाही हो डॉक्टर, फक्त एवढंच वाटतं की उगाच त्यांचं आयुष्य वाढवून त्यांना त्रास देणं बरं नाही, त्यांचा मुलगा म्हणाला. पण डॉक्टरांना जे समजायचं होतं ते ते समजले. यांचा आवाज वाढला. हे नवरा बायको डॉक्टर आणि नर्सशी जे काही बोलत होते आणि त्यावर डॉक्टरांचं त्यांना समजावणं हे सगळंच आजोबांनी ऐकलं होतं. पण ते झोपले आहेत असं दाखवत होते. डॉक्टर आणि नर्स निघून गेले. त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या रूममध्ये येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करायची सोडून त्यांनाच बोलत होते. काय हो बाबा, या वयात असं काही होतच असतं. तुम्ही लगेच डॉक्टरांना सांगता. तुमचं हे नेहमीचंच आहे. मग ते आम्हाला कळवतात. आम्हालाही आमची कामं सोडून यावी लागतात. आणि त्या डॉक्टरांना बोलायला काय जातंय? पैसे लागतात या सर्वांसाठी. आजोबा शांतपणे ऐकून घेत होते. त्यांना विकनेस जाणवत होता. त्यासाठीच डॉक्टरांनी सलाईन वगैरे सुरू केलं होतं. पण त्या घरच्यांना याचं काहीच पडलेलं नाही. थोड्या वेळाने ते दोघेही निघून गेले. आजोबा विचार करतच बसले. दुसरा मुलगाही सुद्धा डॉक्टरांना भेटला. तोही त्याच विचाराचा निघाला. आता वय झालंय, जोवर राहतेल तोवर ठीक, पण नव्वदीच्या पुढे वय गेलं की तुम्ही फार काही करू नका. जेवढं जमेल तेवढंच करा. डॉक्टरांनी त्यालाही समजावून सांगितलं की त्यांना फार मोठा आजार झालेला नाही की ज्यासाठी त्यांना खूप पैसे खर्च करावे लागतील आणि ही ट्रीटमेंट दिली ते बरे होतील. त्यामुळे तुम्ही प्लीज समजून घ्या. डॉक्टरांनी असं बोलताच तोही निघून गेला. मुलांचे असे विचार, बोलणं ऐकून ते खचून गेले असावेत. रोज व्यायाम करणारे आणि सर्वांशी गप्पा मारणारे, मस्करी करणारे, हसत खेळत असणारे आजोबा नेहमी कधीतरी आजारी पडायचे, पण दोन दिवस बरं व्हायचे. यावेळेस का देव कोण जाणे, त्यांची जगण्याची उमेदच संपून गेली असं वाटत होतं त्यांच्याकडे बघून. त्या दिवशी ते खूप विचार करत होते. डॉक्टर सकाळी सर्व पेशंटला तपासण्यासाठी राऊंडवर आले. ते मनोहर आजोबांना तपासण्यासाठी गेले तेव्हा त्यांना काहीतरी विचारत असल्यासारखे शांत शांत वाटत होते. डॉक्टरांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर निघाले तेवढ्यात त्यांनी थांबवलं आणि म्हटलं, डॉक्टर तुम्ही किती करता हो माझ्यासाठी? नकळत त्यांच्या डोळ्यात पाणी जमा झालं. नेहमी मला बरा बरं करता, पण यावेळेस या घरच्या लोकांनाच वाटतं की मी जास्त जीव दिवस जगू नये. ऐकलं मी कालचं बोलणं. ते डॉक्टर म्हटले, बाबा तुम्ही काही काळजी करू नका. आम्ही आहोत की तुमच्यासोबत. तुमची काळजी आम्ही घेऊ. तुम्ही फक्त स्वतःची काळजी घ्या.
आजोबांनी नुसतीच मान हलवली. आजोबा मनातच विचार करत होते की आपली माणसेही असा विचार करतात, कसा करू शकतात आणि यांना माझं काय करावं लागतं? पैसे पैसे किंवा माझी सोय तर मीच केलेली आहे. मी थोडीच कुणावर अवलंबून आहे. पण तरी यांना असं का वाटावं? ते आज शांतच होते. केअरटेकरला ते म्हणाले, मी जरा वेळ पडतो. त्यांना शांत झोप लागली. चार पाच दिवस डॉक्टर त्यांच्यावर ट्रीटमेंट करत होते. घरचे त्या दिवशी काही करू नका म्हणून सांगून गेले, पण डॉक्टर, नर्स आणि इतर लोक त्यांची सेवा करत होते. व्यवस्थित जेव जेवण वगैरे त्यांना देत होते. त्यांचे मित्र मनोहररावांना धीर देत, तू लवकर बरा हो सांगत. त्यांनाही करमत नसत. आठ दिवस होतात कुणाशीही बोलले नव्हते आणि फिरले नव्हते. त्यांना परत पहिल्यासारखं छान व्हायचं होतं. आनंदात जगायचं होतं. वय इतकं होतं पण खूप ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह विचाराचे, सर्वांना मदत करायचे. त्यांना आता ट्रीटमेंटमुळे एका बेडवर झोपून कंटाळा आला होता. त्यांच्यात आत्मविश्वास होता. खूप सहनशील होते. डॉक्टरांनाही त्यांनी धीर दिला. ते बरे झाले. सगळ्यांना भेटले. त्यांना खूप आनंद झाला. पण मूल वेळेवर नाही म्हणून अजूनही भेटायला आली नव्हती. त्यांना त्या दिवशी मुलाला असं बोलताना ऐकलं होतं. ते बोलणं त्यांच्या मनाला लागलं होतं. त्यांच्याकडे पैसा खूप होता, पण असं माझ्यासारखे इतरही लोक असतील. माझ्यासारखे त्यांना काय वाटत असेल? त्यांना या गोष्टीचं खूप वाईट वाटत होतं. आपण कुणावर अवलंबून नसावं. तेव्हा ते आजोबा डॉक्टरांना सांगून त्यांच्या घरच्यांना बोलवतात, त्यांच्या वकिलांना बोलवतात आणि एक डील करतात. त्यांची सर्व मुले, त्यांची काळजी घेणारे डॉक्टर सर्वच तिथे असतात. ते सर्वांना बोलावून घेतात आणि सांगतात की माझ्या मृत्यूनंतर माझी सगळी प्रॉपर्टी आणि जे काही पैसे असतील ते आश्रमाच्या ट्रस्टच्या नावाने करा. तिथे त्यांच्यासारखे कोणी पेशंट आले तर वयस्कर त्यांची ट्रीटमेंट वगैरे मोफत मिळावे म्हणून त्यांनी त्यांच्या मृत्यूनंतर स्वतःचं शरीर मेडिकल शिकणाऱ्या मुलांसाठी दान करावं असं डील करतात. शेवटी मुलांना त्यांची चूक कळते आणि नातू आजोबांना घरी चला म्हणून म्हणतात. पण आजोबा नाही म्हणतात, आश्रमातच आनंदाने राहायला लागतात. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. धन्यवाद.